मित्रांनो, गावी असतेवेळी मी अं, असंच वॉश बेसिनमध्ये हात धुवायला आलो तर छोटंसं सापाचे पिल्लू आणि त्यांनी पालीला धरलेलं आहे. कशा पद्धतीने धरलेलं आहे बघा, छोटंसं आहे. हे बघा. डेंजर वाटतं. हे बघा, पालीला कसं धरलेलं आहे बघा. बापरे, छोटंच आहे पण शिकार करायला मजबूत आहे. हम्म. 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 त्याला चढता येईना वरती. बघा, पिल्लू आहे, सोडून देतोय त्याला, आम्ही काही करत नाही. पालीचा पण जीव वाचला आणि त्याचा पण.